अ ड ले ला घोडा. आपल्याकडचे काही काही चांगले शब्द काही कारण नसताना मागे पडतात. खूप वाईट वाटतं त्याचं. असाच एक गुणी पण मागे पडू लागलेला शब्द म्हणजे अडेलतट्टू. तट्टू म्हणजे लहानखुरा घोडा. साधारणपणे घोडे आज्ञाधारक असतात. मालक किंवा स्वार सांगेल ते लगेच ऐकतात. न ऐकून सांगतील कोणाला, त्यांचा लगाम स्वारा हाती असतो. पण एखाद्या वेळी तट्टू अडूनच बसतो, हालतच नाही जागचा. त्याला टोचा, ढोसा, लालूच दाखवा, त्याच्यावर या कोणत्याही गोष्टीचा काही परिणामच होत नाही. किंवा झाला तरी तो अगदी थोडा वेळ, मग परत पहिले पाढे पंचावन्न. अडेलतट्टू हा शब्द ऐकला की हे सगळं चित्र क्षणार्धात डोळ्यांसमोर उभं राहतं. ही मंडळी आपल्या मताला, विचाराला अगदी घट्ट चिकटून बसतात. ते एकदा म्हणाले की सूर्य पश्चिमेला उगवतो, की काय वाटेल ते झालं तरी हे आपला हेका सोडत नाहीत. अशा मंडळींना पूर्णपणे टाळणं शक्य नाही, पण निदान त्यांच्यासाठी हा मस्त शब्द वापरायला काय हरकत आहे. त्यांच्या तोंडावर नाही, पण निदान त्यांच्या मागे तरी त्यांचा उल्लेख अडेलतट्टू असा करा बिनधास्त.